यावर्षी झालेल्या पावसामुळे ओढे, नाले, तलाव दुथडी भरून वाहत आहेत. तर या पडलेल्या पावसामुळे बोरमधील पाण्याची पातळी व विहिरीतील पाण्याची पातळी नुसती वाढलीच नाही तर ओढ्याकाठच्या तलावाशेजारील विहिरीतील पाणी पातळी प्रचंड वाढली आहे. विहिरी काठोकाठ भरल्या आहेत. या वाढलेल्या पाणी पातळीमुळे सध्या मोडनिंबमधील लहान मुलांना पोहायला शिकवण्याची संधी उपलब्ध झाली आहे. गेल्या दोन ते तीन वर्षात अत्यल्प पावसामुळे विहिरीतील पाणीसाठा अत्यंत कमी आणि पाणी पातळी खालावलेली असल्याने पोहायला शिकवणे बंद होते. मात्र यावर्षी सोलापूर जिल्ह्यातील madha तालुक्यात या पावसाळ्यात सातत्याने पावसाने हजेरी लावल्याने पाणीच पाणी चोहीकडे असे म्हणण्याची वेळ आली आहे. परतीच्या पावसानेही चांगलीच हजेरी लावल्याने विहिरी तुडुंब भरल्या असल्याने लहान मुलांना पोहायला शिकवण्यासाठी सकाळी आणि दुपारी विहिरीवर गर्दी होत असल्याचं चित्र सध्या मोडनिंबमध्ये दिसत आहे. पूर्वी नवीन मुलांना पोहायला शिकवण्यासाठी काडाच्या बिंड्याचा वापर केला जायचा. काडाचा बिंडा पाठीवर बांधून मुलं मुलांना विहिरीतल्या पाण्यात उतरवून पोहायला शिकवण्याचे धडे दिले जायचे. मनातील भीती दूर होईपर्यंत या काडाच्या बिंड्याचा वापर केला जायचा. मात्र हल्ली ड्रम किंवा वाहनांचे ट्यूब पोहायला शिकवण्यासाठी वापरले जात आहेत. नवीन पोहायला शिकणाऱ्यांसाठी हलके आणि न बुडणारी साधने असल्यामुळे पोहायला शिकणारे लवकर पोहायला शिकत आहेत. सध्या तरी पोहायला येणाऱ्यांची व नवीन पोहायला शिकणाऱ्यांची सकाळी आणि दुपारच्या सत्रात विहिरीवर व विहिरीतील पाण्यात गर्दी दिसून येत असून पाणी आलंय विहिरीला, मुलं शिकतायत पोहायला असंच चित्र आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.